दोडामार्ग हा दुर्गम भाग मानला जातो, परंतु सन्माननीय आत्ताच आपले रवींद्रजी चव्हाण साहेब, सन्माननीय राणे साहेब यांनी विशेष करून या तालुक्यावरती जास्त लक्ष दिलेलं आहे. मला वाटतं राणे साहेबांना सगळ्यात मताधिक्य जास्त जर मिळालं असेल तर दोडामार्गमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे मिळालं आहे. त्यामुळे या दऱ्याखोऱ्यातनं आलेली लोकं आणि ही जमिनीवर गरीब जनता बसते यांच्यासाठी छोटंसं एक फुलना पाकळीचं एक कार्यपद्धत म्हणून आम्ही आजचा हा उपक्रम आगळावेगळा साजरा केला.
यापुढची कशा आपल्या मोहीम राहणार? कारण प्रत्येक समाजातील अ, घटकांना आपण मदत करताय, आर्थिक मदतीचा हात देणे, अ, त्यानंतर अ, वैद्यकीय मदतीचा हात, दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयात सुद्धा इन्व्हर्टरची गैरसोय होती, ती सुद्धा आपण पूर्ण करण्याच्या ठिकाणी हे केलेलं आहे. काय नेमकी कल्पना?
बघा, आम्ही जनतेचे सेवक आहोत आणि जनतेने ज्या ज्या ठिकाणी आम्ही हाक मारली त्या ठिकाणी आमचे इथले स्थानिक नगरसेवक, नगराध्यक्ष, इकडे ग्रामपंचायत, खासदार आणि या ठिकाणी भविष्यात होणारे आमदार, हे सगळं सत्तास्थानांसाठी या लोकांनी आम्हाला मदत केली. त्यामुळे आमचं पण एक कर्तव्य आहे की या लोकांच्या हाकेला जाणं. आणि मला वाटतं अनेक वर्षाची इथले चेतन चव्हाण म्हणा तसेच आमचे नानचे साहेब या दोघांनी आणि त्यांच्या संपूर्ण टीमने चांगलं कार्य केलं आहे. त्यामुळे आजचा हा कार्यक्रम हा त्यांच्यामुळे यशस्वी झालेला आहे.